मुलीचे आणि जावयाचे 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाले. अभिनंदन काही घ्यायचं एवढं काहीच नाही आहे की नाही अंशू? ते धक्का नाही लागाव त्यामुळं. हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. हाय कर देवा. दीदी गेली ना वर. अगं तुझ्या पायाला लागले, तू कशाला वर चढते? हाय कर, हाय हाय म्हणा आणि अभिनंदन म्हण. बघा, आम्हाला काही म्हणता येत नाही अभिनंदन, पण आमच्या व्हिडिओतून कोणाला? आत्तूला आणि मामाला अभिनंदन. तू म्हण अभिनंदन. ते नाही म्हणणार. चला तर आपण अंशिकाला भेटूया आधी. इकडे बघा अंशू, इकडे या ना, खाली ये ना, वर चढूनही पायाला लागन बाळ. असे म्हण, इकडून ये, तू दिसणार नाही, असे उजेड येतो ना तिकडून. नाही, चल कर अभिनंदन म्हण.
नंदन.
अभिनंदन म्हण. असं म्हण, आत्तू.
आत्तू.
मामा.
मामा.
तुम्हाला
अभिनंदन.
आहे की नाही? चला तर कोमलताईचे आणि ओमदादाचे 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झालेले, त्यामुळं त्यांचं अभिनंदन आमच्या व्हिडिओमध्ये, आहे की नाही? सबस्क्राईब करा. हो, हे बघा, आपण म्हणतोय त्यांची खूप दिवसापासून मेहनत करत होते, त्यांची मेहनत काय म्हणतात सफल झालेली आहे. 1 मिलियन पूर्ण झालेले आहे त्यांचे. तर चला, खूप आनंदाची बातमी आहे, हाय ना अंशू? आणि हे बघा, आज आमची ते ड्रेसिंग आम्हाला काढून टाकायची आहे. तर डॉक्टर काय म्हणतात आज काय की आम्हाला, पण आज अंशूला थोडंसं चालता पण येऊ राहिले कालपासनं, पण थोडं चालता यायला लागलं तर मॅडमनी काय केलेलं आहे, अंशू तिकडं कर पाय. हे बघा, ह्याच पायावर चहा सांडून घेतला होता तिनं. इथं थोडंसं चटका लागला होता, पण चहा इतका गरम नव्हता, त्यामुळं काही जास्त भाजलं नाही. तर अंशूला असं एक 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 होतच आहे, काही ना काहीतरी दुखणं आहे की नाही अंशू? आणि आज आमचे जिट्टू पूर्ण सुटलेले आहेत, त्याचा पण सुटून गेला आहे. हे बघा, इतकं पायाला लागलेलं आहे तरी पण हिला एक ना एक असा अवचिंदेपणा करायचाच असतोय. घसरगुंडी येऊन पडली ना, आता जायचं नाही हं खेळायला. हं? देवळात जाशील ना आता, बाऊ बरा होई ना तुझं औषध पिल्यावर. हं? हं? तुला हा ड्रेस कोणी आणला? ड्रेस कोणी आणला? मामांनी आणला ना? पॅन्ट वेगळी आहे त्याच्यावर, तशाच कलरची पॅन्ट आहे, पण तिनं दुसरी घातलेली आहे. तरी बघा, पायाला लागले तरी पण चालू आहे इकडं खटपट, आहे ना बाई? चालता नाही आहे ना? मी म्हणल्यावरच तू तसं म्हणते, तुला चालता येतंय आता थोडं थोडं.
बरं नाही येत, नाही येत. ये हळूहळू घरात ये. नाही का असं पाय पूर्ण टेकवत नाही ती, पण असं चालण्याचा प्रयत्न करते, चालते बऱ्यापैकी आज. कुठं जायचं पिल्लू?
पट्टी काढायला जायचो.
पट्टी काढायला जायचं ना?
हा.
हा, आम्ही चाललोय आता दवाखान्यात. अंशिकाची ड्रेसिंग काढायची आहे. आता डॉक्टर काय म्हणतात त्यावर, आहे की नाही?
हा.
हम्म?
हम्म.
आता तो
डॉक्टरला सांग घसरगुंडी खेळू का परत?
हो का? आई म्हणतात डॉक्टरला विचारा का घसरगुंडी केव्हा खेळायची आहे परत, आहे की नाही? कधी खेळायची आता?
नको.
नको?
नको.
नाही खेळायची घसरगुंडी?
नाही.
हम्म?
खेळायची ना पट्टी काय?
सॉक्स बूट घालून मग खेळायची.
हम्म.
हम्म? खेळायची पण सॉक्स घालायचे, बूट घालायचे, मग खेळायची.
पप्पा बूट घालून बच्चा खेळायची, बूट घालून बच्चा खेळायची.
इकडे देवांश झोपतोय. आम्हाला जायचे दवाखान्यात, आहे की नाही?
पट्टी करायला, पट्टी कर.
पट्टी करायला मी भेटतो तुम्हाला परत.
मामा, पट्टी करायला जायचं.
हा, पट्टी करायला जाऊ आपण. हा?
हम्म.
चला.
पप्पा
<laughs> इतकं लागलं तरी पण तुझ्या हे नाही गेलं का हाऊस?
मम्मा दे ना, दे ना.
हम्म? झाला? चला, आम्ही चाललोय अंशिकाला दवाखान्यात घेऊन आणि आपण आईला बोलूया थोडंसं.
जम्पिंग जॅक खेळायला जायचं.
मुलीचे आणि जावयाचे 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाले, अभिनंदन काही केलं ना यांनी केलंय.
केलं ना आता अभिनंदन. मग
आणि तुम्ही कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं.
का सगळ्याला एकदम आनंद झालेला आहे आमच्या इथं, आहे का नाही?
मम्मा इकडं.
तू का आतुला म्हणली का अभिनंदन म्हणली ना?
काय?
कसं?
अभिनंदन.
हम्म?
अभिनंदन.
असं म्हणली? बर. आलेलो आहे दवाखान्यात जाऊन आणि इथं किंडर जॉय खाऊन पण झालेलं आहे. असं काही काम म्हणलं का अशी रिश्वत द्यावा लागते आम्हाला. ते किंडर जॉयमध्ये निघलं. काय म्हणले का तुला डॉक्टर? काय म्हणाले डॉक्टर काका?
डॉक्टर म्हणले काय नाही केलं म्हणून.
जम्पिंग जॅक खेळायला जा म्हणे ना घसरगुंडी.
घसरगुंडीची भीतीच बसली आहे आम्हाला. आता अंशिकाचा पाय बरा आहे म्हणे, सूज वगैरे नाही आहे पायाला.
बरोबर नाहीये.
हां, पण ड्रेसिंग परत केलेली आहे ती, कारण ती खराब झाली ती पहिली ती चालल्यामुळं. आणि आता परत बोलवलं आहे ड्रेसिंग करायला. सूज उतरली आहे पण जखमेमुळं नॉर्मल सूज आहेच अजून, आणि जखम पण कोरडी पडायला लागली आता,
नाही पकडो.
त्यामुळं काही टेन्शन घ्यायचं एवढं काहीच नाही आहे की नाही अंशू? ते धक्का नाही लागावं त्यामुळं ड्रेसिंग कंटिन्यू ठेवावं लागेल, जखम थोडीशी भरूस तर, कारण देवांश पण धक्का लावतो आणि ती पण खेळती, त्यामुळं ते हो त्याच्यावर टोचायची याची भीती वाटती, त्यामुळे ड्रेसिंग कायम ठेवावं लागेल थोडंसं.
दिला का मोबाईल त्याच्याकडे?
चला, फायनली अंशूचं टेन्शन कमी झालेलं आहे माझं, कारण तिला आता पायाचं काहीच हे नाही म्हणाले डॉक्टर, लवकर बरं होईन. जखम भरली का की झालं का, फक्त नखालाच थोडंसं हे वरती सूज वगैरे उतरलेली आणि एक्सरे काढायची गरज नाही पडली, ते खूप बरं झालं. पर मला त्याचं टेन्शन आलं तर काही एक्सरे काढायला लावला तर मग ते डॉक्टर तर सांगतातच का इथं हे झालं आणि तिथं ते झालं. जाऊ दे चला, ते टेन्शन एक मिटलं. थोडंसं नॉर्मली सूज आहे तिच्या पायावर, पण आता चालायला लागली त्यामुळं ती पण उतरून जाईल म्हणे. जखम आहे त्यामुळं सूज ती आहेच म्हणे अजून थोडीशी, आणि जखम पण कोरडी पडायला लागली आता. त्यांनी औषध वगैरे चेंज करून दिलेत तिला. तर चला, ते एक टेन्शन सॉल्व झालं माझं. आणि ओमदादांचं तुम्ही बघितलेच, 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर त्यांना व्हिडिओमधून मी पर्सनली पण सांगितलंच आहे आम्ही, आणि व्हिडिओमधून पण सांगते अभिनंदन म्हणून. आणि त्यांची जिद्द होती, काय म्हणतात ना ते, जिद्द असली की नशिबाला पण झुकावंच लागतं, तसं त्यांची जिद्द होती आणि त्यांच्या घरच्यांचा सपोर्ट आणि त्यांची जिद्द, त्यामुळे ते आज इथपर्यंत पोहोचले. आणि इथून पुढं पण अशीच त्यांनी काय म्हणतात प्रगती करावा, हेच आमची पण अपेक्षा. आणि चला, तर आनंदाची बातमी ही, त्यामुळे एकदम सगळे खुश आहेत घरी पण. तर देवांश पण झोपलेला आहे आणि 9 वाजलेले आज. देवांश झोपला पण हिला काही झोप येईना आज. अगं बाई, ये बाई, ए चिमणूताई, इकडं बघ ग तू, इकडं बघ माझ्याकडं. तू आता झोपायचं काय घेणार आहे?
हे इथे साखर आणले थोडी.
आ अंशिका?
टाकल.
साखर घेणार झोपायची? बाई किती निर्लज्ज आहे ग तू.
दादा, साखर आण ना.
बघा ती पण साखर सांगते. अंशिका, तू सकाळी 7:30ला उठलेली, आता 9 वाजले तरी तुला झोप नाही आली का?
मी झोपन ना.
हा, कधी,
झोपते ना. झोपून घेते.
किती वाजता?
साखर.
दादाकडून साखर घेतली, आता गादीवर सांडू नको साखर. नाही ना?
किती छान आहे ग.
किती छान आहे. तू किती वाजता झोपणार आहे मला सांग आधी.
हे फुलं किती छान छान आहे ना.
हा, मी तुला काय विचारलं, तू किती एक विचारलं ते एक सांगतीये बघा.
हे फुलं किती छान छान आहे.
बोलू राहिले तुला.
बघा ना कशी घुमवती मला. तू किती वाजता झोपणार आहे? सांडू नको साखर, सांडतीये. सांग ना किती वाजता झोपणार आहे तू?
मम्मा काय येतो तुझा.
हा, जाय तिकडे बदमाश, मी चालले.
बाय.
बरं चला, तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला सगळ्यांनी काळजी घ्या.